नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तणनाशकाविषयी माहिती घेणार आहे. त्यातलं पहिलं तणनाशक आपण आज निवडलेलं आहे ते आहे Mera 71. हे सुमिटोमो कंपनीचं आहे. Mera 71 हे खूप प्रचलित असं तणनाशक आहे. हे सिस्टॅमिक हर्बिसाईड आहे. सिस्टॅमिक याचा अर्थ आंतरप्रवाही, आणि हे आंतरप्रवाही तणनाशक ज्या कोणत्याही तणावरती किंवा कोणत्याही एका हिरव्या वनस्पतीवरती पडलं जातं त्या वनस्पतीला हे आंतरप्रवाही अंतर आत जाऊन काम करून ते समूळ नष्ट करण्याचं काम करतं. यामध्ये घटक आहे अमोनियम साल्ट ऑफ ग्लायफोसेट 71% आणि हे 100 ग्रॅमची पुडी आहे. ही 100 ग्रॅमची पुडी आपण 12 ते 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याची फवारणी केल्यास आपल्याला उत्तम परिणाम मिळतो. तर तणनाशकातला सर्वात चांगलं खत तणनाशक सध्या Mera 71 हे एक नावाजलेलं तणनाशक आहे. याचा आपण शेतकरी बांधव वापर करू शकता.